बदलापूर घटनेच्या निषेधार्थ आणि राज्य सरकारच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जिल्हा परिषद पूनम गेट इथं तीव्र निदर्शनं करण्यात आली.
बदलापूर घटनेच्या निषेधार्थ आणि राज्य सरकारच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जिल्हा परिषद पूनम गेट इथं बुधवारी तीव्र निदर्शनं करण्यात आली. राज्य सरकार बरखास्त करावं, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामे द्यावेत, राज्यपालांनी त्वरित सरकार बरखास्त करावं अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष अजय दासरी यांनी या आंदोलनावेळी केली.
दोन दिवसापूर्वी ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमध्ये जो अमानुष अत्याचार लहान बालकावर झालेला आहे, त्या अत्याचाराच्या निषेधार्थ आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तीव्र निदर्शनं आम्ही केलेली आहेत. यांचा त्या घटनेचा मी या पद्धतीनं मी निषेध करतो आणि ज्यांनी बदलापूर रेल्वे स्टेशनमध्ये शांततामय मार्गाने, लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्या आंदोलकांवर जे लाठीमार झालं त्या लाठीमाराचा मी या ठिकाणी निषेध करतो. आणि हे सरकार जर पोलिसांचा वापर करून अशा पद्धतीनं जर लोकशाही मार्गाने आंदोलन दडपणार असेल तर या सरकारचं, या लोकशाही विरोधी सरकारचं, या बेकायदेशीर सरकारचं लवकर निलंबन करावं आणि हे सरकार बरखास्त करून लवकरात लवकर निवडणुका जाहीर कराव्यात. आणि या महाराष्ट्रातली तमाम जनता जी वाट पाहते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं मुख्यमंत्री होण्यासाठी, त्यासाठी आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून यांना मी आवाहन करू इच्छितो की तुमचा दम असेल तर लगेच तुम्ही तुमचं सरकार बरखास्त करा आणि निवडणुकीला सामोरे जा.
बदलापूर येथील संबंधित शिक्षण संस्थेवर कठोर कारवाई करण्यात यावी, त्या नराधमावर आणि दिरंगाई करणाऱ्या शाळेतील हलगर्जीपणा केलेले अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर देखील कठोर कारवाई करण्यात यावी, पीडितेला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी उपनेत्या अस्मिता गायकवाड यांनी केली.
या नराधमांना अशी शिक्षा व्हायला पाहिजे की कुठलाही नराधम यापुढे हे करायला धजणार नाही. असे कृत्य करताना दहा वेळा विचार करेल आणि हे दुष्कृत्य केलेल्या नराधमाला भर चौकामध्ये त्याचे हात पाय तोडून फाशी द्या. आणि त्याच्यामध्ये सगळ्या सर-, सरकारला माझी विनंती आहे की हे जर लवकरात लवकर झालं नाही तर महिला आघाडी आणि आमची, अ, उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे, अ, पक्ष याही पेक्षा कडक आंदोलन घेईल आणि या सरकारला या सत्तेवरून खाली फेकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण या सरकारने आज पाय उतार व्हायला हवं स्वतःहून. मला नाही आबरू आणि मी कुणाला घाबरू असं या सरकारचं झालेलं आहे. सरकारमध्ये थोडी जरी लाज लज्जा उरली असेल तर त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा. फडणवीस, शिंदे सगळेजण राजीनामा द्या, अमित शहा राजीनामा द्या, कारण देशातली आणि महाराष्ट्रातली सगळी कायदा सुव्यवस्था आज बिघडली आहे.
केंद्रात आणि राज्यात भाजपचं सरकार असताना आणि महाराष्ट्रात मिंध सरकार आल्यापासून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. जे कोणी आरोपी आहेत त्यांना कायद्याची भीती राहिलेली नाही. फास्टट्रॅक कोर्टात खटला चालवून नराधमाला फाशी देण्यात यावी अशी मागणी दत्तात्रय वानकर यांनी केली.
गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये महिन्यामध्ये ही तिसरी चौथी घटना घडत आहे. नुकतीच उरणमध्ये पनवेलला जी झालेली घटना, यशस्वी शिंदेचा जी बलात्कार करून हत्या करण्यात आली ती घटना असू दे, आणि नुकतेच कोलकात्यात झालेली डॉक्टर सक्सेना हिचा हत्याकांड असू दे, बलात्कार असू दे, आणि अशी जी प्रवृत्ती ह्या महाराष्ट्रात फोफावली आहे, कायदा सुव्यवस्था राहिलेला नाही, कायदा सु सुव्यवस्थेचा बोजबारा वाजलेला आहे. निष्क्रिय गृहमंत्री हे आपले फडणवीस या ठिकाणी राज्याला लाभलेले आहेत, त्यांनी त्वरित या ठिकाणी राजीनामा द्यावा. अमित शहा जे केंद्रात रा-, गृहमंत्री आहेत त्यांनी राजीनामा द्यावा आणि या मिंदे सरकार बरखास्त करून नराधामाला फास्ट ट्रॅक ता-, कोर्टामध्ये ह्याचा खटला ता-, चालवून ताबडतोब भर चौकात फाशी देण्यात यावी असं आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं मागणी करतो.
या प्रसंगी उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, दत्तात्रय गणेशकर, उपशहर प्रमुख लहू गायकवाड, आबा सावंत, पूजा खंदारे, सुरेश शिंदे, अनिल जाधव, सुरेश जगताप, ऋषी दोरकर, बाबू दोरकर, विजय पुकाळे, सोमनाथ बंदपट्टे, कृष्णा सुरवसे, अमोल भोसले, बाळासाहेब पवार, दत्ता खलाटी, शशिकांत बिराजदार, डॉक्टर शकील अत्तार, ज्योतिबा गुंड, सुरेश जगताप, संदीप बेळमकर, अमित भोसले, अनिल दंडगुले, धनराज जानकर, जगदीश मुल्ला आदींची उपस्थिती होती.